पाठोपाठ येणाऱ्या श्रावण महिन्यातील पहिला सण श्रावण शुद्ध पंचमी अर्थातच नागपंचमी 27 जुलैला चंद्रपूर जिल्ह्यात सर्वत्र साजरी करण्यात आली. या निमित्तानं नागदेवतेच्या पूजनासाठी चंद्रपूर शहरातील विविध शिवमंदिरांसह भद्रावती येथील नाग मंदिरात भाविकांची गर्दी उसळली होती. प्रत्येक सणासारखं नागपंचमी या सणालाही आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला अस्तित्व नावाच्या ऋषींनी प्रसन्न केलं होतं. भक्ताला पावलेल्या राजानं जेव्हा ऋषीला वर मागण्यास सांगितलं तेव्हा त्या ऋषींनी सर्पयज्ञ थांबवण्याचा वर राजाला मागितला. त्यानुसार राजानं ऋषींची इच्छा पूर्ती करण्यासाठी ज्या दिवशी सर्पयज्ञ थांबवला तो दिवस होता पंचमीचा आणि त्या दिवसापासूनच देशभरात नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. या सणाबाबत आणखी एक कथा आहे आणि ती म्हणजे श्रावण शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी श्रीकृष्णानं यमुनेच्या डोहातील कालिया नावाच्या महाविषारी सर्पाला ठार मारलं होतं. या सर्पाच्या साध्या फुत्कारानं आसपासच्या प्राण्यांचा जीव जायचा अशी पौराणिक कथा आहे. नागपंचमीच्या सणाबाबत अनेक आख्यायिका आहेत, पण आख्यायिका कितीही आणि काहीही असल्या तरी या सणाचं महत्त्व तसंच तो साजरा करण्याचा उत्साह भारतीय संस्कृतीत वेगळाच आहे. आणि काळानुसार यावर्षीही 27 जुलैला देशभरासह चंद्रपूर जिल्ह्यात नागपंचमी सण साजरा करण्यात आला. या दिवशी अनेकांनी घरीच एका पाटावर हळद रक्तचंदनानं नागाची आकृती काढून त्याची मनोभावे पूजा केली, तर काहींनी मंदिरात जाऊन नागदेवतेसह शिवपिंडीची पूजा अर्चा करून कुटुंबामध्ये सुख शांती नांदो अशी प्रार्थना केली. दरम्यान अनेक भाविकांनी भद्रावती येथील श्री भद्रनाग स्वामी मंदिरातील भद्रनाग स्वामींचं दर्शन घेऊन मोठ्या आस्थेनं पूजा केली. येथे भाविकांची गर्दी उसळली होती. येथील भद्रनाग स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या सकाळपासूनच रांगा लागल्या होत्या. चंद्रपूर जिल्हा आणि विदर्भासह लगतच्या प्रांतातील भाविकांनीही नागपंचमीच्या दिवशी भद्रनाग स्वामींचं दर्शन घेतलं. नागपंचमीच्या दिवशी भद्रनाग स्वामींचं दर्शन घेतल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या मंदिराविषयी आणखी थोडक्यात सांगायचं झालं तर 1300 वर्षापूर्वीच्या हेमाडपंथी मंदिरात भद्रनाग स्वामींची मूर्ती स्वयंभू आढळली आणि उत्तराभिमुख असलेल्या या मंदिराचं गर्भगृह पूर्वाभिमुख आहे हे विशेष. याबाबत भाविकांशी केलेली बातचीत बघूयात.
नाग मंदिरात अनेक प्रकारच्या मूर्त्या तर आहेच, तर नाग मंदिराची जास्त विशेषता आहे आणि हे प्राचीन काळात म्हणजे 2000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
या मंदिरामध्ये 1800 साली हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये आम्ही दरवर्षी आमचे मित्र परिवार या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी आणि शिवरात्रीच्या दिवशी येत असतो. तर या मंदिरामध्ये आम्ही भाविक लोक मोठ्या उत्साहाने आणि भावनेने या मंदिरामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी आल्यावर आम्हाला खूप असं आत्मिक समाधान मिळते. त्याचप्रमाणे आमचे ज्या या मंदिरावरती विश्वास आहे, भद्रसेनेच्या या मंदिराच्या दर्शनाने, मंदिरामध्ये दर्शनाला आल्यानंतर आमच्या ज्या मनोकामना आहेत त्या आमच्या मनोकामना काही का असेना पण त्यामध्ये पूर्ण होत असतात. त्यामुळे आमचा या मंदिरावर श्रद्धेने, मोठ्या श्रद्धेने आमचा विश्वास आहे आणि त्यामुळे आम्ही या दर्शनासाठी दरवर्षी शिवरात्रीला, त्याचप्रमाणे नागपंचमीला दर्शनासाठी मोठ्या उत्साहाने आमचे मित्रमंडळी आम्ही दरवर्षी येत असतो.
आम्ही या मंदिरामध्ये सन 1997 पासून विश्वस्त म्हणून काम करीत आहोत. हे अतिशय जागृत देवस्थान असून या मंदिरामध्ये येणारे भाविक हे आपली मनोकामना बोलून जातात, ती पूर्ण होते आणि ती मनोकामना पूर्ण झाल्यानंतर ते भाविक या ठिकाणी आपण मनातून बोललेली इच्छा पूर्ण झाल्यानंतर या देवाजवळ चांदीचे पाळणे, चांदीचे डोळे इत्यादी प्रकारच्या वस्तू ते या ठिकाणी अर्पण करून जात असतात.
या वैशिष्ट्यामुळं नागपंचमीच्या दिवशी भद्रावती येथील भद्रनाग मंदिरात भाविकांची अलोट गर्दी होती. या गर्दीमुळं आणि मंदिर परिसरात थाटलेल्या दुकानांमुळं या मंदिर परिसराला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. त्यामुळे अनुचित प्रकार घडण्याची शक्यता विचारात घेऊन या मंदिरात नागपंचमीच्या दिवशी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.